अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सप्ताह काळ सुरू होत आहे, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या आपल्या पुण्यतिथी येत आहे 26 एप्रिल रोजी. तर या अखंड नामजप सप्ताह काळ हा 20 एप्रिल रोजी सुरुवात होते. म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी आपल्या जवळपासच्या मठात केंद्रात गुरुचरित्राचं पारायण घडणार आहे. तर कोणी सामूहिक गुरुचरित्राचं पारायण म्हणजे मठात केंद्रात करणार आहे, कोणाला शक्य नाही ते लोक घरात पारायण करणार आहे. तर या सप्ताह काळामध्ये अखंड नामजप सप्ताह आपला हा कशा पद्धतीने सुरू आहे व यामध्ये प्रहर सेवा म्हणजे काय, प्रहर म्हणजे नक्की काय हे आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, प्रहर सेवा आपल्याला करायची आहे. प्रहर म्हणजे काहीच काही लोकांना हे माहित नाही, प्रहर सेवा कशा पद्धतीने करायची, तर आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. प्रहर म्हणजे या पारायणाचा आत्मा मानला जातो. प्रहर म्हणजे या गुरुचरित्र पारायणाचा आत्मा मानला जातो. प्रहरामध्ये बघा आपल्याला 6 सेवेकरी लागतात, म्हणजे 2 सेवेकरी वीणावादन करतात, 2 सेवेकरी स्वामीचरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन करत असतात व 2 सेवेकरी जपमाळ करत असतात. हा प्रहर सेवा आहे. प्रहर सेवा मध्ये ही 6 लोक असतात. प्रत्येकाला अर्धा अर्धा तास, म्हणजे प्रत्येक महिलेला किंवा पुरुषांना प्रत्येकाला अर्धा अर्धा तास दिला जातो. म्हणजे प्रत्येकाला ही सेवा करता यावी यासाठी ही योजना असते. बघा, आपल्याला प्रहर म्हणजे कधी, प्रहराची सुरुवात कधी होते, तर सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत महिला भगिनींसाठी प्रहर सेवा असते. म्हणजे सकाळी 8 ते संध्याकाळी रात्री 8 वाजेपर्यंत. कारण बघा, सकाळच्या वेळेस महिला येऊ शकतात, रात्रीच्या वेळेस महिलांसाठी दिलेला जात नाही, पुरुषांसाठी रात्रीचा वेळ असतो. सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत महिला भगिनींसाठी हा वेळ असतो प्रहर सेवा करण्याचा व रात्री 8 ते सकाळी 8 वाजेपर्यंत पुरुष मंडळींसाठी सेवा करण्याचा, प्रहर सेवा करण्याचा वेळ असतो. तर या प्रहर सेवेमध्ये, आणि हा कठीण काळ आहे बघा, प्रहर सेवामध्ये कठीण काळ कोणता, 12 ते 4, दुपारी 12 ते 4 ही एक कठीण वेळ आहे आणि रात्री 12 ते 4 ही एक कठीण वेळ आहे. आणि जो या कठीण वेळेमध्ये सेवा करत असतो त्याचं नशीब उघडलं म्हणून समजायचं. आणि प्रहर सेवा इतकी महत्वाची आहे. गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही साप्ताहिक पारायण आपल्या सामूहिक केंद्रामध्ये जर जाऊन करत असाल, आपल्या जवळपासच्या मठात केंद्रात जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर प्रहर सेवा आवर्जून करायची आहे. ज्यांना ज्यांना प्रहर सेवा करण्याची इच्छा आहे त्यांनी नक्कीच आपले नाव नोंदणी तिथे करायची आहे की मी या या टायमिंगला, प्रत्येकाला टायमिंग दिलं जातं बरं का. म्हणजे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत महिलांसाठी जर सेवा असेल तर महिलांना, प्रत्येक महिलेला अर्ध्या अर्ध्या तासाचा, म्हणजे प्रत्येकाला सेवा दिली जाते. सकाळी 8 ते संध्याकाळी 8 म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासांनी वेगवेगळ्या महिला बसतात. म्हणजे पहिल्यांदा 3 महिला बसल्या, 2 वीणावादन, 2 स्वामीचरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन आणि 2 जपमाळ, म्हणजे अशा पहिला 6 महिला बसणार अर्ध्या तासासाठी, नंतर पुढच्या अर्ध्या तासासाठी 6 महिला वेगळ्या असणार, म्हणजे प्रत्येकाला अर्धा अर्धा तासाची सेवा दिली जाते. बघा त्याच पद्धतीने कठीण काळ जसं की म्हटलं प्रहर सेवेमध्ये जसं की रात्री 8 ते संध्याकाळी, सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हा जो वेळ आहे किंवा संध्याकाळी 8 ते सकाळी 8 या वेळामध्ये म्हणजे आपल्याला याच्यात कोणताही खंड पडू द्यायचा नाहीये. पूर्ण सर्कल आहे, 24 आवर्स हे सर्कल आहे, हे 7 दिवस आपलं चालणार आहे. अखंड ही सेवा सुरू असते, याच्यात कोणताही खंड पडत नसतो आणि पडून दिलाही जात नाही. बघा प्रहर सेवेमध्ये महाराजांची सेवा काय करायची ते तुम्हाला कळलं, पण कठीण काळ कोणता? दुपारी 12 ते 4 आणि रात्री मध्यरात्री 12 ते 4, म्हणजे पहाटेची वेळ आहे 12 ते 4. हा वेळ खूप कठीण आहे आणि या वेळेमध्ये ज्या सेवेकऱ्याला सेवा करण्याची संधी मिळालेली आहे तो खूप नशीबवान आहे. कारण कठीण काळ म्हणजे बघा 12 ते 4 हा कठीण काळ म्हणजे यावेळेस आपल्याला झोप येत असते, पेंग येत असतो, तर आपल्या झोपेचा त्याग करून आपल्याला प्रहर सेवा करायची आहे आणि रात्री देखील आपल्या झोपेचा त्याग करून रात्रीची पहाटेची प्रहर सेवा करायची आहे. आणि जो व्यक्ती यावेळेस प्रहर सेवा करतो रात्री 12 ते 4च्या दरम्यान त्यांना लक्ष्मी मातेचा आशीर्वाद नक्कीच नक्कीच मिळत असतो. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळाल्यानंतर त्या व्यक्तीच्या जीवनात कधीच कशाचीच कमी पडत नाही. म्हणजे काय, थोडक्यात त्या व्यक्तीला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळत असतो. आणि जी जी लोक प्रहर सेवा करतात म्हणजे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत करू दे किंवा संध्याकाळी 8 पासून सकाळी 8 पर्यंत करू दे, त्या व्यक्तींना महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात साक्षात दर्शन देत असतात. भरपूर लोकांना रात्रीच्या वेळेस मठामध्येच महाराजांचं दर्शन झालेलं आहे. आणि आपण जी सेवा यावेळेस प्रहर सेवा करतो ना त्या सेवेचं फळ म्हणून आपल्याला महाराज ज्यावेळेस आपल्या डोक्यावरती कोणतं संकट येईल, आपल्या जीवनात कोणतं संकट येईल, आपल्या आयुष्यात कोणतं संकट येईल, अशा वेळेस महाराज त्या संकटात आपलं संरक्षण करून व्याजासकट आपला ते सेवेची परतफेड करत असतात. त्यामुळे प्रहर सेवा ही अत्यंत महत्वाची आहे, कारण ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनात जो काही त्रास आहे, आपण जो भोग भोगत आहे, आपले कर्म चांगले नाही त्याचा भोग भोगत आहे, किंवा आपल्या संसारिक माणसाच्या आर्थिक अडचणी भरपूर असतात, त्या अडचणी कोणत्याही असो, कोणत्याही प्रकारच्या अडचणी असो, त्यातून संकटातून, आजारातून, रोगातून मुक्तता मिळवायची असेल तर गुरुचरित्राच्या पारायणासोबत तुम्हाला प्रहर सेवा करायची आहे. नक्कीच नक्कीच आपल्या जवळपासच्या केंद्रात, मठात तुम्हाला जाऊन आपल्या नाव नोंदणी करा. नाव नोंदणी अजून देखील सुरू आहे, तुम्ही नाव नोंदणी करा. प्रहर सेवा अर्धा तास तुम्हाला द्यायचा आहे. बघा प्रत्येकासाठी अर्धा तासाची वेळ दिलेली आहे आणि ते तुम्हाला जो टाइम देतील त्या टायमिंग मध्ये जाऊन तुम्हाला ती सेवा करायची आहे. भरपूर लोक प्रहर सेवा करतात आणि त्याचा त्यांना अनुभव, त्याची प्रचिती देखील आलेली आहे. महाराजांनी सगुण रूपामध्ये त्यांना दर्शन देखील दिलेले आहे. लक्षात घ्या आणि प्रहर सेवा करा. खरंच जर शक्य असेल तर नक्कीच प्रहर सेवा करा. आणि असं देखील म्हटलं जातं, जो व्यक्ती गुरुचरित्राचा पारायण करतो पण प्रहर सेवा करत नाही त्या व्यक्तीला गुरुचरित्राच्या पारायणाचं पुण्य मिळत नाही, म्हणजे सफल होत नाही. जो व्यक्ती सामूहिक म्हणजे मठामध्ये केंद्रामध्ये जो व्यक्ती पारायण करतो त्या प्रत्येक व्यक्तीने प्रहर सेवेमध्ये सहभागी घ्या. मग घरामध्ये सेवा करणार आहे त्यांनी घ्यायचा नाही का? जर तुम्हाला शक्य होत असेल तर नक्कीच घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्ही मठामध्ये जाऊन या, चौकशी करा, तुम्हाला कोणतं टायमिंग मिळतंय ते बघा आणि जर टायमिंग तुमच्या वेळेमध्ये व्यवस्थित बसत असेल तर तुम्ही नक्कीच प्रहर सेवा करा. जर प्रहर सेवा केली याहून दुसरं पुण्य कोणतं नाहीये, याहून दुसरी सेवा कोणती नाहीये. तुमच्या जीवनातील जे काही त्रास आहे, भोग आहे, कष्ट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, सगळी नष्ट होणार आहे व सुखाचे दिवस महाराज दाखवल्याशिवाय राहणार नाही. महाराज प्रत्येकाला त्या प्रहर सेवेची प्रचिती देतात, अनुभव देतात आणि भरपूर लोकांना जी जी लोक प्रहर सेवा करतात त्या प्रत्येक लोकांना त्याची प्रचिती आलेली आहे बरं का. त्याशिवाय कोणताही व्यक्ती प्रहर सेवा करायला पुन्हा पुन्हा जात नाही, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे प्रहर सेवा करा, प्रत्येकाने करा. आपल्या जवळपासच्या मठामध्ये केंद्रामध्ये आजच नाव नोंदणी जाऊन करून यायची आहे आणि आपल्याला प्रहर सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. आता प्रहर सेवा म्हणजे काय हे तुम्हाला नक्की समजलं असेल, तरी देखील प्रहर सेवेबद्दल तुमची काही अजून शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. बघा, प्रहर सेवेमध्ये 2 वीणा वादनासाठी, 2 स्वामीचरित्र सारामृत पठण करण्यासाठी व 2 लेडीज जपमाळ करण्यासाठी असे प्रत्येकाला वेगवेगळी सेवा दिली जाते आणि ती सेवा आपल्याकडून महाराज करून घेत असतात. एवढं लक्षात घ्या, आपण स्वतः कधीच कोणती सेवा करत नाही, प्रत्येक सेवा महाराज आपल्याकडून करून घेत असतात. त्यामुळे नक्कीच नक्कीच ह्या सेवा करायला अजिबात विसरायचं नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.